आपण पाहत आहात आपलं शहर दुसरबीड. दुसरबीडमध्ये उद्या गजानन महाराज शेगाव यांची दिंडी येणार आहे. मात्र स्थानिक प्रशासन व M S C R T यांच्या दुर्लक्षणामुळे रस्त्यावर घाण साचलेली आहे. पन्न्या, रस्त्यावर येणारं घाण पाणी, त्यामुळं या रस्त्यावरील घाण त्वरित उचलण्यात यावी, ज्यामुळे उद्या येणाऱ्या दिंडीचे स्वागत आपल्याला चांगल्या प्रकारे करण्यात येईल. आपण पाहत आहात दुसरे
हाँ, तुम सी एस सी वाले हैं.
दुसरबीड येथील रस्त्याच्या मुख्य रस्त्यावरील साचलेली घाण, ही घाण त्वरित उचलण्यात यावी अशी जनतेची मागणी आहे.
पूर्ण गावाची घाण इथे येऊन अं, साचते आणि याच्याकडं सगळ्या प्रशासनाचं दुर्लक्ष आहे आणि इथं वारंवार त्रास होते आणि इथं भरपूर लोक पडलेले आहे. पावसामुळे इथं भरपूर अं, त्रास होते लोकांना. पूर्ण पूर्ण घाण आहे, सगळे सगळे पूर्ण गावाची घाण इथे येऊन साचते सर.
श्री संत गजानन महाराज पालखी दुसरबीडमध्ये आगमन होणार आहे, तरी दुसरबीड ग्रामपंचायतनं आजपर्यंतही रोडची साफसफाई किंवा नालेचं रोडवरचा घाण कचरा काढलेला नाही आहे. आम्ही प्रत द नेहमी ग्रामपंचायतला तोंडी सांगितलं आहे की रोडवरची घाण कचरा हा उचलून घ्या, तरी ग्रामपंचायतनं अजूनही त्याचा कधी विल्हेवाट लावलेली नाही आहे. मागच्या वर्षी ज्यावेळेस गजानन महाराजाची दिंडी येणार होती त्यावेळेस ग्र- ग्रामपंचायतनं हे- या रोडची साफसफाई केली होती. तेव्हापासून आतापर्यंत एकदाही रोडची साफसफाई केलेली नाही आहे. आम्ही प्रत्येक बऱ्याच वेळेस निवेदन दिले त्यांना, तरी त्यांनी कधी या आमच्या याचा दखल घेतलेली नाही आहे. या कामाकडे ग्रामपंचायत प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. आम्ही बऱ्याच वेळेस त्यांना नि- निरोपही दिले, लेखी सुद्धा तक्रार दिली, तरी त्यांनी अजून त्याचा विल्हेवाट लावलेली नाही.
अ, नमस्कार, मी रणधीर गायकवाड. अ, उद्या गुरुवार अ, गजानन महाराज दिंडी आपल्या दुसरबीडमध्ये अ, आगमन होणार आहे. पण या आगमनाच्या प प्रसंगी अ, दिंडीचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी ना रस्त्यावरती घाण अ, तया आलेली आहे. तर अ, ह्या घाणीचं जे आहे जसं ज्याप्रमाणे ग्रामपंचायतचं ज्याप्रमाणे ग्रामपंचायतचं कर्तव्य आहे, तसंच जे आहे एम एस सी आर टीची किंवा जे काही रस्त्याचे जे विभाग आहे त्यांचं पण कर्तव्य आहे की रस्त्यावरची घाण जी आहे ही ती सा लवकरात लवकर अ, साफ करण्यात यावी किंवा याची विल्हेवाट लावण्यात यावी. धन्यवाद.
नाही का बा? नाही बोलत नाही. बाजूला तर बोला.